पाऊले चालती पंढरीची वाट.
सावरे की बंसी को बजने से काम, सावरे की बंसी को बजने से काम, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी श्याम, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी श्याम.
आषाढी वारीमध्ये एक पुण्यातील शिरूरमधली एक दिंडी आहे, ती खरं तर एक वेगळा उपक्रम किंबहुना एक कला जोपासत या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने निघालेली आहे. या दिंडीतले जे माने आहेत ते या दिंडीतल्या लोकांचं एक वेगळ्या प्रकारे एक त्यांचं एंटरटेनमेंट करतात. पुरुष आणि स्त्रीचा आवाज काढून ते भक्ती संगीत या ठिकाणी म्हणतात. आपल्या सोबत माने आहेत. माऊली, कसं काय तुम्ही ही कला जोपासली आणि वारीमध्ये लोकांचं एंटरटेनमेंट करताय?
या वारीमध्ये मी जवळजवळ 2003 साली या दिंडीची स्थापना झाली. अगदी त्या म्हणजे पहिल्या वर्षापासूनच मी या दिंडीमध्ये सहभागी आहे. आणि हे जे काही आमचे अध्यक्ष आहेत नामदेव महाराज नाथ, हे आमचे दाजी लागतात. जवळजवळ 22 वर्ष झाली मी या दिंडीमध्ये आहे. आणि हे जे काही आमचे दिंडीतले भाविक आहेत, या भाविकांचे मी दिवसभर चालून यांचे अगदी पाय दुखत असतात, संध्याकाळी शिणल्यासारखे वाटतात. मग त्यांचा शीण घालवण्यासाठी मी संध्याकाळच्या वेळी हा उपक्रम राबवतो. त्यांना भक्तिगीतं भावगीतं म्हणून दाखवतो. आणि दोन्ही आवाजामध्ये असल्यामुळं हे सगळे लोक माझी इतकी म्हणजे वाहवा करतात, त्याचा मी खूप म्हणजे ऋणी आहे या सर्व भाविकांचा. यांच्यामुळं मला आज या वारीमध्ये म्हणजे एवढं चालण्याचं आणि यांच्याबरोबर राहण्याचा मान मिळतोय.
मेघानो वृक्षानो वेलीनो फुलानो कळ्यानो, वेलीनो फुलानो कळ्यानो, तेरी भी चुप मेरी भी चुप, कुणाला काही सांगू नका. कबूल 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 कबूल. निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित जपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय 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 रे.
निसर्ग राजा ऐक सांगतो,
बाबा, ह्यांनी दोन प्रकारच्या पद्धतीने आवाजात गाणं म्हणलेलं आहे, कसं वाटतं तुम्हाला ऐकायला?
इतका आनंद वाटला आम्हाला.
ऐकतच राहावंसं वाटतं. जो पाय पायी चालत आलेला शिनभाग झालेला असतो, तो भाग गेला, शिन गेला, सगळं विसरून जातो.